नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. शुक्रवारी रात्रीपासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे लोकांच्या अडचणी वाढल्या आहेत. विद्रोबा नदी मोरणा नदीला मिळते. दगडपारवा धरणातून उगम पावते. प्राचीन कोडेश्वर महाराज मंदिराजवळून वाहते आणि हालोपुरा देहनबेस मार्गे आळंदा कान्हेरी सरपकडे जाते आणि मोरणा नदीपासून खडकी अकोल्याला मिळते. सत सततच्या पावसामुळे येथील रस्ता रात्रभर बंद असल्याने लोकांना ये जा करण्यात खूप त्रास सहन करावा लागत आहे. हा तोच मुख्य रस्ता आहे जो मंगरुळपीर ते बार्शी टाकळी गाव आणि नंतर अकोला जातो. काही वर्षापूर्वी प्रशासनाने या नदीचे रुंदीकरण केले होते, परंतु यावेळी पाण्याचा प्रवाह इतका वेगवान होता की स्थानिक लोक रात्रभर काळजीत राहिले. येथील पूल उंचावण्याची आणि रुंदीकरण करण्याची गरज आहे, अन्यथा भविष्यात त्यांचे मोठे नुकसान होऊ शकते, असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. संभाव्य दुर्घटना टाळण्यासाठी प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी बार्शी टाकळी प्रतिनिधी अब्दुल रफिक.